शिक्षकांच्या प्रश्नासाठी लढणारा एक अवलिया. नमस्कार, मी Pradeep Murme. मागील चार पाच वर्षापासून एक पत्रकार म्हणून राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या वेतन अनुदान वाढीचा अत्यंत संवेदनशील विषय मी माझ्या कुवतीप्रमाणे लावून धरलो आहे. वेतन अनुदानाच्या प्रश्नासाठी या काळात हजारोच्या वर विविध आंदोलने झाली. विविध शिक्षक संघटना, शिक्षक पदाधिकारी, शिक्षक आमदार, माजी शिक्षक आमदार यांनी ही वेळोवेळी अभिनव पद्धतीने आंदोलने करून या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधले. त्याचा परिणाम म्हणून आज काही शाळा वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदानावर आले आहेत. मागील वर्षी शिक्षक समन्वय संघ व विनाअनुदानित शाळा कृती समिती या संघटनांनी अनेक दिवस अत्यंत आक्रमक व व्यापक आंदोलने करून सरकारला धारेवर धरले होते. या आंदोलनात शिक्षक आमदार, माजी शिक्षक आमदार व विविध शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचे मोठे योगदान राहिले आहे. या आंदोलनाची गंभीर दखल घेत सरकारने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत वीस टक्के वाढीव वेतन अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक जून दोन हजार चोवीसपासून सदर अनुदान देण्यासंदर्भात आदेशसुद्धा पारित केला. परंतु हा निधी मागील हिवाळी अधिवेशनात मंजूर करणे आवश्यक असतानाही मंजूर करण्यात आला नाही. एवढेच नव्हे तर सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मंजूर झालेल्या पुरवणी मागण्यामध्ये सदर निधीची कुठेही तरतूद केली नाही. परिणामी राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून सरकारने आमची मोठी फसवणूक केल्याची भावना या शिक्षकांमधून व्यक्त होत आहे. दहा तारखेच्या अर्थसंकल्पात तरी हे अनुदान मंजूर करावे अशी शिक्षकांमधून आता जोरदार मागणी होत आहे. शिक्षकांच्या या न्याय मागणीसाठी शिक्षक आमदार, माजी शिक्षक आमदार, शिक्षक संघटना व शिक्षक नेते यांचा पाठपुरावा आपण समजू शकतो. आमदाराला माजी आमदार व्हायचं नसते, माजी आमदाराला आजी आमदार व्हायचे असते, तर शिक्षक नेत्यांनाही आमदारकीचे डोहाळे लागलेले असतात, म्हणून त्यांचा पाठपुरावा आपण समजू शकतो. परंतु एकूणच या प्रश्नाबाबत आमदार, माजी आमदार व शिक्षक नेते यांचा म्हणावा असा प्रामाणिक पाठपुरावा दिसत नाही. अर्थातच याला काही सन्माननीय अपवाद आहेत हेही तितकेच खरे. मागील तीन चार वर्षापासून या प्रश्नासाठी लातूर जिल्ह्यातील ॲडव्होकेट तुकाराम शिंदे ही व्यक्ती मंत्रालयात सातत्याने पाठपुरावा करत असल्याचे पाहायला मिळत आहे. ॲडव्होकेट शिंदे हे शिवसैनिक असून महाराष्ट्र कुणबी मराठा संघटनेचे ते नेतृत्व करतात. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे ते अत्यंत विश्वासू व निकटवर्ती असा त्यांचा राजकीय पटलावर नावलौकिक आहे. सामाजिक कार्याची आवड व गरजू लोकांप्रती त्यांची मदतीची भावना आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्रालयात ते ग्रामीण भागातील लोकांच्या मदतीला धावून येतात. शिक्षकांच्या वेतन अनुदानाचा विषय समजल्यापासून मागील तीन चार वर्षापासून मंत्रालयात सातत्याने ते शिक्षकांच्या या प्रश्नासाठी पाठपुरावा करताना दिसतात. शिक्षकांच्या प्रश्नासाठी त्यांचे नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, शिक्षणमंत्री, शिक्षण सचिव यांच्याकडे सातत्याने ते पाठपुरावा करतात. शिक्षक आमदार, माजी आमदार व शिक्षक नेता नसतानाही ॲडव्होकेट शिंदे यांची राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या कामाप्रतीची तळमळ निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. मंत्रालय स्तरावर ओळखीपाळखी असणारे अनेकजण अधिकाऱ्यांच्या बदल्या व कामे मंजूर करून मोठी आर्थिक कमाई करतात हे आपण ऐकून आहोत. परंतु शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी लातूरचा हा शेतकरी पुत्र मात्र सातत्याने धडपडत आहे. पाच व सहा मार्च रोजी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन दहा मार्क मार्च रोजी अर्थसंकल्पात वेतन अनुदान मंजूर करण्याची त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली. अनुदान निधी मंजूर झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा त्यांनी शिक्षकांना शब्द दिला आहे. त्यामुळे अनेक शिक्षक आज ॲडव्होकेट शिंदे यांना आपला हक्काचा माणूस म्हणून संबोधत आहेत. कसलाही स्वार्थ व अपेक्षा न ठेवता शिक्षकासाठी लढणारा हा अवलिया आहे. खरंच एक पत्रकार म्हणून या अवलियाचे काम जवळून बघितल्यामुळे ॲडव्होकेट शिंदे यांच्या कार्याला सलामच ठोकायला लागेल हे मात्र निश्चित. शेवटी एवढंच, सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, आपल्याला वेतन अनुदानाचा हा प्रश्न खरंच सोडवायचा आहे अशी मनाशी खूणगाठ बांधून आगामी तीन चार दिवस मंत्रालय स्तरावर श्रेयासाठी नव्हे तर प्रामाणिकपणे लढल्यास दहा तारखेला राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना न्याय मिळाल्यास काही नवल वाटून घेऊ नये. धन्यवाद.